नाटीचा 17 नवसाचा आनंद झाला. पहिला सुखीरवार श्रवाणी आला. वसुदेवाला पुतरू झाला जुबाळा जुरे जू. वसुदेवाला पुतरू झाला जुबाळा जुरे जू. दुसऱ्या दिवशी दुसरा अवतार, हाती हौदावर वाटे साखर, अवघ्या गोताला आनंद फार, कारकून बाजा वाजे सुंदर जुबाळा जुरे जू. कारकून बाजा वाजे सुंदर जुबाळा जुरे जू. तिसऱ्या दिवशी त्रिगुणामृती, दत्ताची छाया ह्या मुलाव्रती, याच्या नावाने भाषण कृती, भाषण करुणी ओवाळू आरती जुबाळा जुरे जू. भाषण करुणी ओवाळू आरती जुबाळा जुरे जू. चौथ्या दिवशी चांद चौथीचा, गेंदा रतीचा गजरा मरतीचा, खेळ खेळती कृष्ण गोकुळचा, हा पालवो आपल्या प्रभूचा, उजाड पडतो माणिक श्रापाचा जुबाळा जुरे जू. उजाड पडतो माणिक श्रापाचा जुबाळा जुरे जू. पाचव्या दिवशी आल्या गवळणी, औक मागती हुकमाप्रमाण जुबाळा जुरे जू. औक मागती हुकमाप्रमाण जुबाळा जुरे जू. साहिया दिवशी साहीचा फेरा, पाटा पुंजिला सख्या सुंदरा, पाणी विसनिले हंड्या गंगळा जुबाळा जुरे जू. पाणी विसनिले हंड्या गंगळा जुबाळा जुरे जू. सातिया दिवशी साती असरा, गुप्त होनी घाली ती फेरा, सामा लावणी चहू फेरासी, सव्वा सेर तेल घाला समयासी जुबाळा जुरे जू. सव्वा सेर तेल घाला समयासी जुबाळा जुरे जू. आठिया दिवशी आठी ते लिंग, चारी कोपऱ्याला चार मृदुंग, इथं जन्माले बाळ गोविंद, कृष्ण देवाचे हाले सुगंध जुबाळा जुरे जू. कृष्ण देवाचे हाले सुगंध जुबाळा जुरे जू. नाही या दिवशी नवल बाळात, जसा खुलत सया संपत, काजळ घालावे ते कृष्ण बाळास जुबाळा जुरे जू. काजळ घालावे कृष्ण बाळास जुबाळा जुरे जू. दाही या दिवशी दाहीच्या वसी, चला पुंजूया कबीर काशी. सडा रांगोळ्या घाला दारासी जुबा जुरे जू. सडा रांगोळ्या घाला दारासी जुबा जुरे जू. 11व्या दिवशी खण नारेळ, हळदी कुंकान भिजले पान. घ्यावी साखर वाटावे जन जुबा जुरे जू. घ्यावी साखर वाटावे जन जुबा जुरे जू. 12व्या दिवशी सांगती कंता, देव जन्माचा पाळणा म्हणता. कृष्ण जन्मले हारली चिंता जुबा जुरे जू. कृष्ण जन्मले हारली चिंता जुबा जुरे जू. देवकीना बाळातीन गोकुळेना झाली घाई, जन्मले ना कृष्ण देव. खालली ना मग दूध लाई जुबा जुरे जू. खालली ना दूध लाई जुबा जुरे जू. देवकीना बाळातीन दे गोकुळेना पडलायडा, जन्मले ना कृष्ण देव. खालला मग दूध पेढा जुबा जुरे जू. खालला मग दूध पेढा जुबा जुरे जू. देवकीना बाळातीन गोकुळेना झाली दाटी, जन्मले ना कृष्ण देव. साखर मग पानय वाटी जुबा जुरे जू. साखर मग पानय वाटी जुबा जुरे जू. देवकीना बाळातीन गोकुळ झाले नांदेरी, जन्मले ना कृष्ण देव. प्रसाद खालला ना पंजरी जुबा जुरे जू. प्रसाद खालला ना पंजरी जुबा जुरे जू. 13व्या दिवशी पाळणा गाईला जुरे जू. एवढं बाळक लादू दे मला जुबा जुरे जू. गोपाल कृष्ण भगवान की
जय.